दरीकोणूर तालुका जत जि.सांगली येथील परिसरात ढगाळ वातावरणामुळे द्राक्ष बागायतदार हवालदिल. दरीकोणूर तालुका जत जिल्हा सांगली येथील परिसरामध्ये सध्या गेल्या 2 ते 3 दिवसापासून ढगाळ वातावरण असून या ढगाळ वातावरणामुळे द्राक्ष बागायतदार हवालदिल झाले असून अनेक द्राक्ष बागायतदारांना आता औषध फवारण्याची पाळी आली असून त्यामुळे लाखो रुपयाचे औषधे यामुळे फवारावे लागत असून शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. TV1 मराठीने थेट दरीकोणूर येथे जाऊन घेतलेला ग्राउंड रिपोर्ट आपण पाहूया. नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो दरीकोणूर तालुका जत जिल्हा सांगली येथील विश्वासराव भोसले या शेतकऱ्याच्या बागेमध्ये. आपण जर बघितलं तर गेल्या 4 ते 5 दिवसापासून अत्यंत ढगाळ वातावरण या ठिकाणी आहे. या ढगाळ वातावरणाचा द्राक्षाला अतिशय जोरदार फटका बसण्याची शक्यता आहे. तर आपण जर बघितलं तर आता हे जे फ्लॉवरिंग स्टेजमध्ये द्राक्षे आहेत, आता त्यांनी दाखवले, हे या ठिकाणी गळती होत आहे या हवामानामुळं. त्यामुळं जोरात या ठिकाणी औषध फवारणीसुद्धा त्यांची सुरू आहे. त्यामुळे एकंदरीत त्यांना विचारूया कशा पद्धतीने या ढगाळ वातावरणाचा त्रास होतोय. नमस्कार.
नमस्कार.
काय आता ढगाळ वातावरण 2-3 दिवस आहे, त्यामुळे काय परिणाम होतोय याचा?
या ढगाळ वातावरणामुळे मण्याची गळ होते आणि पाऊस जर झाला तर या घरात पाणी साचलं तर संपूर्ण मण्याची गळ होते आणि कुजवा लागतो.
कुजवा लागतो.
आणि धावण्याचा प्रादुर्भाव जास्त वाढतो.
मग आता तुम्ही औषध त्यासाठी मारलाय का?
त्यासाठी औषध आम्ही घेतलंय. सगळं रोज सकाळ संध्याकाळ 2 औषध 2 वेळा औषध.
मग ह्याचा अतिरिक्त बोजा आहे शेतकऱ्यावरती.
हा, शेतकऱ्याला अतिरिक्त बोजा पडतो.
आता किती एकर द्राक्ष आहे तुमचे?
आमचे 2 एकर आहेत.
2 एकरात आता किती खर्च होतोय दररोज?
खर्च एका स्प्रेला 1700-1800 रुपये स्प्रेला खर्च आहे.
हा, म्हणजे जेवढ्या दिवस ढगाळ वातावरण असेल तेवढ्या दिवस खर्च वाढतोय.
हा, तेवढा ते खर्च वाढत जाणार आहे,
हा हा, एकंदरीत तो शेतकऱ्यावरती बोजा आहे.
बोजा पडणार आहे.
बाकीचं मग आता बाकीच्या परिसरातल्या द्राक्षाची काय अवस्था सध्या?
सगळ्यांची अवस्था हीच आहे.
हा
आमची सध्या फ्लॉवरिंग स्टेजमध्ये असल्यामुळं ह्या वातावरणाला मनीगळ जास्त वाढाल्या, त्याच्यामुळं आम्ही रोखत नाही तेवढे कमी प्रमाणात.
हा हा, औषधांना रोखली जाते का? हा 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 हा,
आणि जर पाऊस झाला तर मग याच्यात शेतकरी मग देशाजडीला म्हटला.
होय, त्रास होतोय भयंकर.
हा, त्रास होतो भयंकर, उत्पन्नात घट होते भयंकर.
ओके ओके ओके, उत्पन्नात घट होते. जर गेले 2 ते 3 दिवस या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ढगाळ वातावरण असल्यामुळं या द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांना मोठा त्रास होतोय. डेली 2 एकरासाठी 1700 ते 1800 रुपयाचं औषध या ठिकाणी सकाळ आणि संध्याकाळ मारावं लागतंय.
हा,
आपण बघितलं तर तो औषध मारायचा तो आवाज येतोय, बाजूला इकडं औषध मारायचं सुरू आहे. आपण त्या ठिकाणी जातोय औषध मारण्याच्या ठिकाणी. पण एकंदरीत शेतकऱ्याची परिस्थिती बघितली तर जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे. या दुष्काळी तालुक्यामध्ये अतिशय जिद्द चिकाटी आणि आत्मविश्वासाच्या जोरावरती अनेक शेतकऱ्यांनी द्राक्ष बागा या ठिकाणी उभा केलेल्या आहेत. या द्राक्ष बागेमुळे अनेक शेतकऱ्याचा आर्थिक स्तर सुद्धा उंचावला असला तरी सुद्धा औषधाचे प्रचंड महाग औषध झालेले आहेत. त्यानंतर मजुराचे दर वाढलेले आहेत. अनेक मजूर बाहेरून आणावे लागतात.
वेदना
एका मजुराला 400-500 रुपये द्यावे लागतात. पुन्हा त्यांना आणा जायचा खर्च आहे, तो प्रचंड खर्च आहे. त्यामुळं त्या मानानं बेदाण्याचा दर मिळत नाही.
मिळत नाही.
अनेक शेतकऱ्यांना बेदाणे कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवावं लागतात. तुमचे कुठे ठेवताय तुम्ही?
आम्ही तासगावला स्टोरेजमध्ये ठेवतोय.
हा
बेदाण्याचा खर्च भयंकर आहे आणि रेट मिळत नाही.
हा, गेल्या वेळेला कुठे तुम्ही ठेवलं होतं?
आम्ही तासगावला सिद्धिविनायक गेल्या वेळेला 153, 152 असं लागला.
कसा रेट लागला गेल्या वेळेला? हा, कमीत कमी 200 रुपये रेट पाहिजे.
कमीत कमी 200 रुपयाच्या वर रेट असेल तर शेतकऱ्याला परवडत आहे, नाहीतर बेदाणा करून पण शेतकरी परवडत नाही.
हा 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 हा,
त्याच्यामुळं शेतकरी द्राक्षाबद्दल आता नाराजीचा सूर उमटायला सगळीकडे.
स्वरूप ठरवलाय. द्राक्षाची अशी अवस्था आहे. त्यानंतर डाळिंबावर सुद्धा बिब्या रोग पडतोय, त्यांची पण काही झाडं पण मर व्हायले.
बिब्या रोग पडायला आहे, मर रोग वाढला जरा डाळिंबला,
त्यामुळे तुम्हाला काय सांगता येईल हे आता एकंदरीत तुम्ही द्राक्षाचं सगळं बघताय, औषध मारताय,
हे आता सध्याचं वातावरण जे आहे ते शेतकऱ्याला फार घातक आहे.
घातक आहे. मग आता काय ह्याच्यावर पर्याय काय?
काय आता काय वातावरणापुढं काय पर्याय काय, निसर्गापुढं आपण काय करू शकत नाही.
काय निसर्गासमोर आपण काय करू शकत नाही, फक्त निसर्गाला फाईट देण्यासाठी औषध मारणे.
त्यामुळे हां,
पण औषधाचे रेट पण दरवर्षी वाढत आहेत.
औषधाचं 10 पटीने झाले.
पण गेले 10 वर्षे जर आपण आलेख काढला तर बेदाण्याचे दर काय 200, 250, 300 पर्यंत जायला तयार नाहीत.
वाढत नाही
पण
बेदाण्याचे रेट आहे तिथंच आहेत.
एक तर डिझेलाचे दर वाढले, त्यानंतर मजुरांचे रेट वाढले,
आणि औषधाचे रेट वाढले, मजुराचे रेट
सगळे डाऊन, सगळे वाढले,
औषधाचे रेट वाढले, त्यानंतर खताचे रेट वाढले, त्यानंतर सेंद्रिय खत जे तुम्ही आणताय, लेंडे आणताय किंवा त्याचे पण रेट, पण बेदाण्याचे म्हणावे इतके रेट वाढले नाहीत.
सगळे वाढले, सगळे रासायनिक, जैविक, सेंद्रिय सगळे. नाही नाही,
मध्यंतरी शासनानं जे मुलं आहेत जिल्हा परिषद शाळा असेल किंवा हायस्कूल असेल, त्या मुलांना दुपारच्या जेवणामध्ये बेदाना द्यायचा काय निर्णय झाला होता.
हो.
त्याचं काय झालं पुढं काय?
त्याने काय अंमलात आणलंच नाही, अंमलात आणलं नाही.
त्याचं काय
बेदाना जर ते मुलांना जर दिला तर तो जास्त उठाव होईल आणि आणखीन दर वाढला असता.
दिला तर- होय. मालाचा उठाव होईल आणि रेट वाढण्याची शक्यता आहे.
हा, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का की शासनानं एक फिक्स दर द्यावा?
फिक्स दर पाहिजे, 200च्या वर पाहिजे.
200च्या वर एक फिक्स दर द्यावा.
हा. हमी भाव.
बेदाण्याला देखील जसा धान्याचा हमी भाव आहे तसा त्या वाटावा.
बेदाना हमी भाव द्यावा, त्याशिवाय शेतकरी वर येणार नाही.
वर येणार नाही.
ओके ओके, धन्यवाद.
ठीक आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.